हा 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 खाली बसून, खाली बसून बोलायचं मग.
सर, मला डॉक्टर. मला सर डॉक्टर व्हायचं.
हा, मी ऐकतो, प्रत्येकाला विचारतो. खाली बसा. हा, काय व्हायचं तुला? M B B officer. बर. हा,
बंदुकीवाला पोलीस.
बंदुकवाला असतो काय पोलीस? हा, तुला? हा, तुला पोलीस बनायचंय.
हा,
मग काय होतंय पोलीस बनल्यावर? काय करणार आहेस?
मला दुकानदार.
तुला दुकानदार व्हायचंय का? कशाचा?
दुकानाचा.
दुकानाचं. पण कशा दुकान टाकाय तुला?
कपड्याचा.
कपड्याचं टाकायचं. बर. हां, तुला काय व्हायचं राजवीर?
पोलीस.
पोलीस. तेरा लाखेला बिन बंदुकीवाला पोलीस व्हायचं तुला.
मला बंदूक आली.
काय म्हणतो?
मला काठीवाला पोलीस.
आणि तुला कुठं जायचंय?
ही महिना.
तुला विमानात बसायचंय खरं? आणि मग काय विमान चालवणार आहेस काय एअर हॉस्टेस होणार आहेस?
मी मोठी झाल्यावर मी इमाईन जाईन.
विमान चालवणार आहेस ना? अरे वा वा वा. हा हा,
सर, मी बंदूकवाली. मी एका शिस्ट डॉक्टर झाले.
वा रे वा. हा, व्हेरी गुड.
सर, मी बंदूकवाली पोलीस.
वा वा वा. आणि माझ्या आरुला त्यांना काय व्हायचंय?
सर, मी इमाईनवाला.
तुला डॉक्टर व्हायचंय? बापरे.
सर, मला नाही का यार.
बरं बरं, मग सांगा आता डॉक्टर व्हायचंय म्हणल्यावर मग आपल्याला शाळेत यावं लागेल का नाही? मग शाळेत नुसतं येऊन चालेल का का मग काय करावं लागेल शाळेत येऊन आपल्याला? अभ्यास करावा लागेल, आहे का नाही?
हा, शिकायचं.
आणि मग आपण अभ्यास केला की मग मोठे होऊन काय होत असतो आपण? हा, डॉक्टर, पोलीस. तुला काय व्हायचंय संस्कृती?
मला नाही का.
थांब, संस्कृतीला काय बनायचं? थांब. हा, वा वा वा.
मला आर्मी व्हायचे.
तुला आर्मी व्हायचं. हा, तुला डॉक्टर व्हायचंय. बरं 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 बरं. हा, डॉक्टर कशाचा? माणसाचा का जनावराचा? डॉक्टरमध्ये प्रकार असते दोन, एक माणसाचा डॉक्टर आणि एक जनावराचा डॉक्टर.
सर, सर, म्हणजे मला पोलीस व्हायचंय.
दादूला काय व्हायचंय?
डॉक्टर.
डॉक्टर. मग
सर, मला मला सिस्टर व्हायचंय.
तू एक सांग ना बाळा, तू एक सांगायचं, तुला डॉक्टर व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय का सिस्टर व्हायचंय?
डॉक्टर.
बरं, आता निर्णय बदलू नको. हा हा, तुला काय व्हायचं अनन्या?
मला डॉक्टर.
तुला पण डॉक्टर व्हायचंय? बापरे. समरू, तुला काय व्हायचं बाळा?
डॉक्टर.
तुला डॉक्टर व्हायचंय. आणि सगळे डॉक्टर झाल्यावर मग शेती कोणी करायची? डॉक्टर, मग डॉक्टर झाल्यावर शेती कशी करणार? दुपारून जाऊन? अरे वा वा वा, छान आहे गड्या कल्पना मग.
सर, मी मला आर्मी.
हा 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 हा, तुला बी डॉक्टर. श्रावणी तुला? आणि मॅडम बिडम नाही व्हायचं कुणाला? संस्कृती, तू किती बार डॉक्टर म्हणतीस, मॅडम बी व्हायचं. काजल, तुला काय व्हायचं बेटा? डॉक्टर व्हायचंय? अरे बापरे.
सर, काय काय म्हणते? आर्मी,
खरं? हां हां, पोलीस व्हायचं आहे. अरे वा वा वा. मग त्यासाठी आता काय करायचं आजपासून आपल्याला जास्त? हां, शाळा बुडवायची का?
नाही.
हां, घरच्यांना सांगितलेलं काम ऐकायचं का मग?
हो.
वा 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 वा.
सर, मी
आणि डब्यातलं सगळं फिनिश करायचं का?
हो.
वा वा वा. मोठ्या माणसाला चांगलं बोलायचं ना?
हो.
वापस बोलायचं?
नाही.
आईचं पप्पाचं काम ऐकायचं असतंय.
ऐकायचं.
हा, दुकानावर जा म्हणल्यावर जायचं असतंय ना?
जायचं.
हा, वापस.
सर, मी बी पप्पा.